श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी रात्री 9:30ला फक्त हे खाऊ घाला, नवरा आणि मुलं सगळं ऐकतील. गरुड पुराणातील अद्भुत उपाय. तुमचा नवरा ऐकत नाही, मुलं तुमचं बोलणं झटकतात, मग हे उपाय गरुड पुराणात सांगितलेले फक्त तुमच्यासाठी. शुक्रवारी रात्री 9:30ला एकच गुप्त उपाय केल्यास घरात संवाद, सौम्यता आणि आदर निर्माण होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि जय लक्ष्मी माते लिहायला विसरू नका. कधी वाटतं का की आपण कितीही बोललो तरी नवरा आपलं ऐकत नाही, मुलं तर जणू ऐकतच नाही. घर चालवणं, संसार सांभाळणं आणि त्यात हे ऐकणं न ऐकणं सगळंच मनाला त्रास देतं. पण मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एक असा उपाय जो गरुड पुराणात नमूद आहे. हो, शुक्रवारी रात्री 9:30 वाजता जर तुम्ही हे केलं तर तुम्ही म्हणाल आणि समोरच्यांनी ऐकलं नाही असं होणारच नाही. पण त्याआधी तुम्हाला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे, कारण उपाय सांगणं सोपं आहे, पण त्याची योग्यता आणि वेळेचं रहस्य समजून घेतल्याशिवाय त्याचा प्रभाव होत नाही. म्हणून शेवटपर्यंत बघा, कारण उपाय सांगायला मी थोडा वेळ घेणार आहे, पण एकदा ऐकलं तर कदाचित तुमचं आयुष्य बदलून जाईल. गरुड पुराण आणि गुप्त गृहशांतीचे उपाय. गरुड पुराण हे केवळ मृत्योत्तर माहिती देणारे ग्रंथ नाही. यामध्ये गृहस्थ धर्म, दाम्पत्य सौख्य, स्त्रीसाठी योग्य नियम, मानसिक संतुलनासाठी साधना याचाही सखोल उल्लेख आहे. समस्या: नवरा किंवा मुलं ऐकत नाही, अनादर करतात. आज अनेक स्त्रियांना अशी तक्रार असते की नवरा सतत चिडतो, आपलं बोलणं ऐकत नाही, मुलं मुद्दामपणे वागतात, घरात संवाद नाही, शांतता नाही. यामागे केवळ शब्दच नाही तर ऊर्जेचा अभाव, गृहकलह, मंगळदोष, चंद्र शुक्र अशांत असणं किंवा पितृदोषाचे प्रभाव असू शकतात. गरुड पुराण अशा स्त्रियांना मौन साधना, भक्तिपूर्वक नैवेद्य आणि ग्रहानुसार खाण्याचे उपाय, 5 उपाय सांगते. पण थांबा, याच्याकडे या उपायांकडे जाण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगावी लागेल. आपल्यापैकी अनेक स्त्रिया प्रेमानं, काळजीनं बोलतात, पण त्यांचं म्हणणं, त्यांचं दुःख, त्यांची आशा कुठेतरी हवेत विरून जातात. नवऱ्याच्या किंवा मुलांच्या कानावर पडत नाही. खरं कारण काय आहे यामागे? कारण हे फक्त ऐकणं नसतं, हे असतं मनाने समजणं. आणि मनाशी संवाद साधायचा असेल तर शब्दांची भाषा नाही, तर ऊर्जेची, भावनेची आणि योग्य वेळेची भाषा समजली पाहिजे. तुम्ही लक्ष दिलंय का कधी काही वेळा घरातल्या गोष्टी एका शब्दावर ऐकल्या जातात आणि कधीकधी तासभर बोलूनही कोणी ऐकत नाही, कारण त्यावेळी तुमचं म्हणणं नाही पोहोचत मनाच्या स्पंदनापर्यंत. आणि त्यासाठी गरुड पुराणामध्ये एक विशिष्ट वेळेचा उल्लेख आहे, शुक्रवार रात्र 9:30 वाजता. हा काळ असतो स्त्री ऊर्जेचा उत्कट क्षण, ज्या क्षणी तुम्ही तुमचं म्हणणं नवऱ्याच्या किंवा मुलांच्या मनात पोहोचू शकता. शब्दापेक्षा जास्त भावनेनं, ऊर्जेनं आणि गुप्त क्रियेनं माध्यमातून. हे मी सांगते असं समजू नका, हे शास्त्र आहे, ऊर्जा, ग्रह आणि मनाचं शास्त्र. शुक्र ग्रह प्रेम, सौंदर्य आणि समजुतीचा प्रतिनिधी आहे. आणि शुक्रवारची रात्र विशेषतः 9:30 वाजता स्त्रीच्या वाणीला, विचारांना आणि स्पर्शालाही गूढ शक्ती प्राप्त होते. आणि हाच तो वेळ आहे जेव्हा एक छोटं काम, एक छोटं खाऊ घालणं तुमचं घर, नवऱ्याचं मन आणि मुलांचं वागणं बदलून टाकू शकतं. आणि आता तुम्हाला सांगत आहे तो एक उपाय जो या सगळ्या रहस्यांमागे लपलेला आहे. आता आपली प्रतीक्षा संपली आहे. मी तुम्हाला सांगते तो एक गुप्त उपाय जो गरुड पुराणासारख्या गूढ ग्रंथातही सूचित केलेला आहे आणि जो उपाय अनेक स्त्रियांनी करून पाहिला आहे आणि त्याचे परिणाम शब्दात सांगता येणार नाहीत. शुक्रवारी रात्री अगदी 9:30 वाजता नवऱ्याला आणि मुलांना तुम्ही खाऊ घालायचं आहे गुळ मिश्री घालून शुद्ध तुपात परतलेलं गरम गरम दूध आणि त्यामध्ये एक गुप्त मंत्र उच्चार, तुळशीचं एक पान बुडून ते द्यायचं आहे. होय, हे दूध कोणतंही सामान्य दूध नाही, हे आहे मन वश करणारे, प्रेम आणि संवाद जागवणारे दूध. आता प्रश्न येतो, हे एवढं प्रभावी कसं? कारण गूळ म्हणजे प्रेम, गोडवा आणि ग्रह सामंजस्य. तूप म्हणजे अग्नीचा शुद्ध वाहक, ऊर्जेचा वाहक. तुळस म्हणजे संरक्षण आणि आध्यात्मिक नियंत्रण. आणि शुक्रवारी 9:30 ही वेळ जी स्त्री ऊर्जेचे चरमबिंदूची वेळ. यावेळी नवऱ्याचं मन, मुलांचं चित्त, अगदी संपूर्ण घराचं वातावरण हे एका गूढ ऊर्जेच्या प्रभावाखाली येतं. आणि अशा वेळी तुळशीच्या पानानं स्पर्श केलेलं दूध त्यांच्या मनात तुमच्याबद्दल एक नवीन संवेदनशीलता जागवून जातं. मग काय घडतं? जे ऐकत नव्हते ते शांतपणे ऐकतात, जे उलट उत्तरं देत होते ते समजून घेऊ लागतात आणि जे दुर्लक्ष करत होते त्यांना तुमचं अस्तित्व जाणवू लागतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे दूध पूर्ण शांततेत, प्रेमानं आणि अगदी आशीर्वादासारखं द्या. त्यावेळी कुठलीही तक्रार, तडजोड, ताण देऊ नका, कारण त्या क्षणी तुम्ही फक्त ऊर्जा देताय, शब्द नव्हे. आणि फक्त 3 शुक्रवार हे केल्यावर तुम्हाला स्वतः जाणवेल तुमचं घर, संवाद आणि नातं कसं बदलायला लागलंय. पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका, दुधासारखा हा उपायसुद्धा प्रभावी आहे. जर तुमचा नवरा ऐकत नसेल, जर तुमची मुलं ऐकूनही दुर्लक्ष करत असतील, तर फक्त एक छोटं गुपित तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आणि हे गुपित सांगितलंय स्वतः गरुड पुराणात. गरुड पुराणातील स्त्रियांसाठी विशेष उपाय. गरुड पुराण म्हणतं आहे की जर नवरा किंवा मुलं आईचं किंवा पत्नीचं ऐकत नसेल तर त्या स्त्रीने शुक्रवारी रात्री 9:30 वाजता एक खास पदार्थ त्यांना खाऊ घालावा. हा पदार्थ म्हणजे साखर मिश्रित दुधात भिजवलेला खवा. हो, खवा म्हणजे मेवा. होय, मेवा जो गाईच्या दुधात असावा आणि तो साजूक तुपात हलका गरम करून त्यात थोडीशी साखर मिसळावी. हे खवा शुक्रवारी रात्री 9:30ला नवऱ्याला किंवा मुलांना खाऊ घालावा. गरुड पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की यावेळी दिलेला नैवेद्य सदृश्य पदार्थ व्यक्तीच्या मनात सौम्यता, ऐकण्याची वृत्ती आणि प्रेम निर्माण करतो. हा उपाय कोणत्याही मंत्राशिवाय फक्त श्रद्धेने केला तरी चालतो, पण ओम व्रीम नमः हा बीजमंत्र मनात म्हणत केला तर परिणाम दुप्पट होतो. हा उपाय करताना कोणतेही वाद, अहंकार किंवा मनात राग नसावा. केवळ प्रेम, समर्पण आणि साधना.
आणि समाधान या त्रिकुटाने काम केलं पाहिजे. खवा गाईच्या दुधापासून तयार असावा. साखर प्रमाणात घालावी, फार गोड नको. तूप शुद्ध आणि साजूक असावं. यावेळी घरात शांतता असावी. TV, mobile बंद ठेवा. खाऊ घालतानाही मनात फक्त प्रेम असावं. हा उपाय नियमित 3 शुक्रवारी केल्यास नवऱ्याच्या स्वभावात सौम्यता, संवादात प्रेम आणि मुलांच्या मनात आईविषयी आदर निर्माण होतो. अनेक स्त्रियांनी हे अनुभव केलेलं आहे. हे केवळ पदार्थ नाही, हे एक श्रद्धेचा मंत्र आहे. काय करू नये तर कोणत्याही प्रकारचा राग, तणाव, तक्रार यावेळी नको. जबरदस्तीने खाऊ घालू नये. बाजारातला खवा वापरू नये. शक्यतो स्वतः घरी बनवलेला खवा वापरावा. अन्नामध्ये मांसाहार, कांदा, लसूण फक्त युक्त अन्न असेल तर परिणाम मिळत नाही. गरुड पुराण आणि गुप्त गृहशांतीचे उपाय 7. आता तुम्हाला सांगते, गरुड पुराण हे केवळ मृत्योत्तर माहिती देणारे ग्रंथ नाही. यामध्ये गृहस्थ धर्म, दाम्पत्य सौख्य, स्त्रीसाठी योग्य नियम, मानसिक संतुलनासाठी समाधान साधना याचाही सखोल उल्लेख आहे. उपाय 1. सोमवारी गुपचूप तुळशीच्या पानात साखर ठेवून खाऊ घालणं मुलांना, नवऱ्याला. कसे करावे तर सोमवारच्या सकाळी तुळशीचे 3 कोवळे पानं तोडा, प्रार्थना करून त्यात थोडीशी खडीसाखर किंवा गूळ लपवा. कोणालाही न सांगता मुलं किंवा नवऱ्याला खाऊ घाला. हे बघा, प्रसाद आहे, इतकंच सांगा. मनात ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा 11 वेळा जप करा. फायदे: तुळशीच्या सात्विक ऊर्जेचा परिणाम मानसिक सकारात्मक विचार, सहविचार, शांती व श्रद्धा निर्माण करतो. विशेषतः मुलांचं चिडचिडेपणा, उद्दंड वागणं कमी होतं. नवऱ्याच्या मनात सौम्यता आणि पत्नीविषयी सन्मान वाढतो. उपाय 2. बुधवारी रात्री उशाखाली मीठ आणि मोहरी ठेवणं. कसे करावे तर बुधवारी रात्री झोपताना एक लहान पिशवी कापडी घ्या. त्यात 1 चमचा सेंधव मीठ आणि 1 चमचा मोहरी टाका. ती नवऱ्याच्या उशीखाली किंवा मुलांच्या उशीखाली ठेवावी, पण गुप्तपणे. सकाळी ती पिशवी कचऱ्यात टाका आणि त्या दिशेने पाठी वळून पाहू नका. फायदे: हे उपाय गृहकलहाची नकारात्मकता दूर फेकतात, ऊर्जा शोषतात. अतिक्रोध, हट्टीपणा, ऐकून न घेणं, मानसिक अडथळे कमी होतात. माणसाच्या मनावर असलेले दृष्ट ग्रह किंवा इतर नकारात्मक परिणाम हटतो. उपाय 3. शनिवारी संध्याकाळी घरात तांदळाच्या भांड्यात आरसा ठेवणं. कसे करावे तर एक लहान स्टीलच्या डब्यात सुके तांदूळ भरा. त्यात एक छोटा आरसा स्वच्छ ठेवा. तो डबा घराच्या पूर्वेकडील कोपऱ्यात संध्याकाळी ठेवा. कोणालाही न दिसेल असा. ठेवताना मनात सांगा, माझ्या घरात संवाद, सौम्यता आणि आदर कायम राहो. फायदे. आरसा हे मनाचे प्रतिबिंब आहे. तांदूळाच्या शुद्ध ऊर्जेमुळे त्यातून शांततेची, सौम्यतेची तरंग ऊर्जा घरात फैलते. घरातले प्रत्येक सदस्य एकमेकांना ऐकू लागतात. शनी आणि चंद्राचे दोष कमी होतात, कारण संवादाचा अभाव अनेकदा याच ग्रहांशी संबंधित असतो. महत्त्वाची सूचना, हे उपाय करताना कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ भक्तिभावाने करा. उपाय करताना घरात शांतता असावी, कोणताही राग, तणाव नको. उपायांसोबत जर तुम्ही सकाळी एकदा श्रीसूक्त किंवा शिवमानस पूजा म्हटला तर परिणाम जलद होतो. उपाय 4. शुक्रवारी रात्री नवऱ्याच्या कपाळावर चंद्रकळा तिलक कसे करावे तर एक छोट्या वाटीत कापूर, चंदन आणि गुलाब जल मिसळून पेस्ट करा. शुक्रवारी रात्री 9:30 नंतर नवरा जेव्हा शांत बसलेला असतो झोपेच्या आधी, तेव्हा त्याच्या कपाळावर अर्धचंद्राकृती तिलक लावा. लावताना मनात म्हणा, चंद्रमा मनसो जातः किंवा फक्त ओम सोमाय नमः 11 वेळा म्हणा. फायदा, चंद्र म्हणजे मनाचा स्वामी. कपाळावर चंद्रकळा तिलक मनात शांती, प्रेमभावना, संवाद जागृत करतो. विशेषतः तणावग्रस्त नवऱ्याला कंट्रोल न करता त्याच्या भावनांमध्ये बदल घडवतो. उपाय 5. मुलं खूप हट्टी असतील, ऐकत नसतील तर त्यांच्या उशीखाली गुगुळाची छोटी पुडी ठेवावी. कसे करावे? शनिवार किंवा मंगळवारी गुग्गुळ घ्या, त्याची छोटी पुडी कापडी करून मुलाच्या उशाखाली ठेवा. त्याच दिवशी रात्री एकदा ओम ह्रीम वत्साय नमः जप करा 21 वेळा. फायदा: गुगुळाचा सुगंध थेट मुलांच्या चेतनसंस्थेवर परिणाम करतो. मुलांमध्ये शांतता, ऐकण्याची सवय आणि नकारात्मक भावना कमी होतात. उपाय 6. नवरा परस्त्री प्रेम किंवा मोबाईल बाहेरच्यांमध्ये गुंतलेला असेल तर तांदळावर स्त्री संयम मंत्र जप. मंत्र: ओम कामदेवाय संयमाय व्रीम नमः. हे मंत्र लोकश्रुतीतून आलेले असून स्त्री पुरुष संतुलनासाठी वापरले जातात. उपाय: पांढरे तांदूळ घ्या आणि त्यावर वरील मंत्र 108 वेळा जपा. हे तांदूळ गुपचूप नवऱ्याच्या अन्नात मिसळा, दर शुक्रवार किंवा सोमवारी. फायदा: बाह्य आकर्षण, वासनेची धुरस ऊर्जा कमी होऊन घरात स्थैर्य आणि नात्याची ओढ वाढते. उपाय 7. तांत्रिक उपाय. नवऱ्याच्या किंवा मुलांच्या पायांना झोपताना स्पर्श करून गुप्त मंत्र मनात म्हणावे. मंत्र: ओम वशीकरणाय नमः मम वाक्य श्रवण करू करू स्वाहा. कधी? तर झोपताना किंवा ते झोपलेले किंवा त्यांच्या पायाचा हलकासा स्पर्श करा. गुपचूप मनात फक्त 5 वेळा हा मंत्र म्हणा. फायदे: हे अत्यंत प्रभावी वशीकरणात्मक तांत्रिक उपाय आहे, जो नात्यात आदर, ऐकणं, संवाद वाढवतो. यामध्ये कोणतीही त्रासात येत नाही, पण मनाची दिशा बदलते. जर तुम्हीही या उपायामुळे बदल अनुभवाल तर कमेंटमध्ये लिहा श्री महालक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ. अशा अजून रहस्यमय प्रभावी उपायांसाठी व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण हे उपाय नाहीत केवळ तांत्रिक, ते आहेत मनातल्या प्रेमाचं आणि भक्तीच्या शक्तीचं गुप्त सत्व. जर तुम्हाला हे माहिती उपयोगी वाटली असेल तर अजून अशा गुप्त गरुड पुराणातील उपायांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, जेणेकरून त्यांनाही शांत आयुष्य लाभेल. श्री स्वामी समर्थ.